सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 15. आता हृदय हे आपुले चोफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरु माऊलीचे. आता हे आपले हृदय शुद्ध करून त्या चौरंगावर श्री गुरूंच्या पावलांनी स्थापना करू. ऐक्य भावाची अजुळी सर्वेंद्रिय कुंडमुळी, भरोनिया पुष्पांजुळी आर्थू देवे. जीव ब्रह्मैक्य भावाच्या अंजलीत सर्व कर्म इंद्रिय ज्ञान इंद्रिय रूपी फुलांच्या भावपूर्ण काळ्या भरून त्या पुष्पांजलींचे अर्घ्य देऊया. अन्य नोदके धुवट वासना जे तनिष्ठ, तेल गाले से अबोट चंदनाचे. अनन्य भावरूपी स्वच्छ जलाने स्नान घालून श्री गुरुच्या ठिकाणी एकनिष्ठ असलेली जी वासना तीच जणू चंदन असून त्या चंदनाचे अनामिकेचे बोट लावू. प्रमाचे नि भांगारे निर्वाळुनी नुपुरे, लेऊ सुकुमारे पदे तीये. प्रेमरूपी स्वर्णाच्या घागऱ्या व सद्गुरूंच्या चरण कमलात घालूया. घनावली आवडी अभिविचारे चोखडी, ते घालू जोडी आंघोळिया. अनन्य भावाने शुद्ध झालेले सद्गुरू विषयींचे प्रेम हीच जणू जोडी निवी असून ती सद्गुरूंच्या पायाच्या बोटात घालू. आनंदामोद बहुळ सात्विकाचे कुमुळ, ते उमलेले अष्टदळ ठेवूवरी. अनंतरूपी सुगंधाने परिपूर्ण भरलेले अष्ट सात्विक भावांचे आठ पाकळ्यांचे उमटलेले प्रफुल्लित कमळ ह्या श्रीगुरूच्या चरणावर अर्पण करू. ते ते अहा धूप जाळू नाह जे वाळू, सामरसे पोटाळू निरंतर. त्या ठिकाणी अहंकार रूपी धूप जाळू, निराभिमानांचा दीप ओवाळून आणि ऐक्य भावाने श्री गुरूंना आलिंगन देऊया. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाऊवा, लेऊ श्री चरण करू भोग क्षम लिंबलोना.
माझे शरीर आणि प्राण या दोघांच्या खडावा करून त्या श्री सद्गुरूंच्या चरणांना घालू आणि भोग व मोक्ष यांचे लिंबनोन त्या चरण कमलावरून ओवाळून टाकू. या गुरु चरण सेवा हो पात्र तया देवा, जो सकळार्थ मिळावा पाटू बांधे. मोक्ष प्राप्ती करून देणाऱ्या अशा सद्गुरूच्या चरण कमलांची सेवा करण्यास मी पात्र हो. ब्रह्मीचे विसंवनेवरी उन्मेकला हे उजरी, जेवाचे ते करी सुधा सिंधू. अशा परम श्रद्धावान ज्ञानाची योग्यता एवढी वाढते की जो ब्रह्मरूपी विश्रांती घेणे आणि त्या आत्मज्ञानाच्या योगाने त्यांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडतात ते अमृत मधुर सागराप्रमाणे आहेत. पूर्ण चंद्राची आकोढी वक्तृत्वा धापे कुरोडी, तैसी आणि गोडी अक्षराते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, त्यांच्या वक्तृत्वावरून पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे तेजोमय कोटी चंद्र ओवाळून टाकावेत अशी त्यांच्या मुखातून निघणाऱ्या अक्षरांना मधुरता येते. सूर्याधिष्ठिली प्राची जगाराणीमध्ये प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. पूर्वेला सूर्याचा उदय झाल्याबरोबर ज्याप्रमाणे सर्व जगात प्रकाशाचे राज्य पसरले जाते, त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या सेवेने आशीर्वाद लाभलेली वाणी श्रोत्यांच्या ज्ञानाची दिवाळी होते. नाद ब्रह्मा खुजे कैवल्य तैसे न सजे, ऐसा बोलू देखी जे जेने देवे. त्यांच्या वाणीसमोर नाद ब्रह्मा देखील फिके पडते, तसेच मोक्ष सुख देखील सद्गुरु सेवारूप देवयोगाने प्राप्त होते. श्रवण सुखाच्या मांडवी विश्वभोगी माधवी, तैसी सासी नली बरवी वाचावली. श्रवण सुखाच्या मांडवाखाली सारे जग वसंत ऋतूंचा आनंद घेत असते, अशी वाणीरूपी बेल बहरास येत आहे. ठाव पावता जयाचा मनेसी मुरडली वाचा, तो देव होय शब्दाचा चमत्कारू. ज्या ब्रह्मांचे वर्णन करताना वेद देखील नेती नेती म्हणून मोनावले, त्या ब्रह्मा त्यांच्या शब्दामध्ये सहज प्रत्यक्ष होते, हे आश्चर्य नाही का?
जे ज्ञानाशी न चोजवे ध्यानासी जो नागवे, जो अगोचर फावे गोठी माझी. जे ज्ञानाला कळू शकत नाही तो ध्यानालाही भेटू शकत नाही. हे ज्ञान साधनाला अविषय असलेले ब्रह्मा त्यांच्या शब्दातून सहजपणे प्रगट होते असे ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. एवढे एक स्वभाव ओळघे वाचेचे अंग, श्री गुरु पद्मराग लाहे जे का. ज्यावेळी सद्गुरु चरणारूपी कमलाच्या सुगंधाची प्राप्ती होते त्यावेळी एवढे परमसौभाग्य वाणीच्या स्वरूपाचा आश्रय करून राहतात. परी बहु बोलू काई आजी हे अनाठाई, माते वाचोनी नाही ज्ञानदेव म्हणे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तरी आता मी अधिक काय सांगू, आज हे परमभाग्य माझ्या ठिकाणी प्रकट झाले आहे असे दिसते. ते ताने नेहमी अपत्य आणि माझे गुरु एकोलते, म्हणून कृपेसी एक हाते झाले तीये. त्यांचे कारण असे आहे की माझ्या सद्गुरूंचे एकुलते एक मी तान्हे लेकरू असल्यामुळे त्यांच्या हृदयातून प्रगटणाऱ्या कृपेस मी एकटाच प्राप्त झालो आहे. पापा बरोबर अवघी मेघ चातका सिरिजवी, मज लागी गोसावी तैसे केले. चातक पक्षासाठी मेघ जसा आपल्यातील सर्व जलांची वृष्टी करतो त्याप्रमाणे सद्गुरूंनी माझ्यासाठी केले आहे असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. म्हणून रिकामे तोंड करू केले बडबड, मी की गीतायसे गोड आतुडले. ज्ञानेश्वर माऊली श्रोत्यांना सांगतायत, म्हणून माझे रिकामे तोंड काहीतरी बोलू लागले आणि त्या बोलण्यास गीतेसारखे ब्रह्मज्ञानाने परिपूर्ण भरलेले मधुर अमृत मधुर शास्त्र सहजपणे बाहेर पडले. होया दृष्टी आपते ते वाळूची रत्ने परते, अजू आयुष्य ते मारईते लोभू करी. देव अनुकूल झाले वर वाळू देखील रत्ने होतात. आयुष्य जर सदाचारी असेल तर जीव घेण्यास तयार झालेले शत्रू देखील त्यांच्यावर प्रेम करायला लागतात. आधनी घातली आहरळ होती अमृताचे तांदूळ, तरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथू. भगवंताच्या मनात जर कोणत्या भुकेची वेळ सांभाळावी असे आले तर शिजवण्याच्या अंगतातले वाळूचे खडे घातले तरी देखील त्याचे अमृतासारखे तांदूळ तयार होते.
तया परी श्री गुरु करीती जे अंगीकारू, ते होऊनी ठाके संसारू मोक्षमय अवघा. त्याप्रमाणे सद्गुरूंनी कोणाचा अंगीकार केला तर त्यांचा संपूर्ण संसार मोक्षरूपी म्हणजे आनंदमय होतो. पहा पहा काय नारायणे तया पांडवाचे उने, की जेची ना पुराणे विश्ववंदे. पांडवाच्या चरित्रामध्ये काही उणीवा असून देखील श्रीकृष्णाने तो वैगुण्य त्यांच्या कथेत पुरण्याची योग्यता आणून ती सर्व जगताला वंध करून ठेवली नाही का? तैसे श्री गुरु निवृत्ती राजे अज्ञानपण हे माझे आणिले ओझे ज्ञानाची या. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, त्याचप्रमाणे सद्गुरू निवृत्तीनाथांनी माझे अज्ञानपण ज्ञानाच्या योग्यतेला आणून ठेवले. मी अज्ञानी असताना मला ज्ञानी बनवले. परी हे असो आता प्रेम रुळतसे बोलता, के गुरु गौरव वर्णिता उन्मेष से. परंतु अशा बोलण्याने फक्त प्रेम अधिकच वाढत असते. शिवाय सद्गुरूंना गुण गौरव वर्णन करण्याची माझ्याकडे प्रतिभा आहे तरी कोठे? आता तेनेची पसाये तुम्हा संताचे मी पाय, ओळगणे अभिप्राय गीतेचे नी. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तेव्हा ज्या सद्गुरूंच्या कृपा प्रसादाने आणि तुम्हा संतांच्या चरणाच्या दर्शनाने गीतेचा अर्थ मी सांगत आहे. तरी तोची प्रस्तुतू 14वी अध्यायाच्या अंती निर्णय कैवल्यपती ऐसा केला. मग तेथपर्यंत कथा सांगण्यात आली आहे की 14व्या अध्यायाच्या शेवटी मोक्षदाते श्रीकृष्ण भगवानांनी त्या निर्णय केला, ते समोर ऐका. जे ज्ञान जयाच्या हाती तोची समर्थू मुक्ती, जैसा शतमुख संपत्ती स्वर्गाची ये. ज्याप्रमाणे 100 यज्ञ केले की स्वर्गाचे ऐश्वर प्राप्त होते, इंद्रपद मिळते, त्याप्रमाणे ज्याला आत्मज्ञान झाले आहे तोच मला प्राप्त करण्यास समर्थ होतो. काय एक शत जन्मा जो जन्मोनी ब्रह्मा कर्मा, तरी तोची ब्रह्मा आननोये. अथवा जो 100 जन्म ब्रह्मकर्म करीत करीत घालवितो तोच निश्चितपणे ब्रह्मदेवांचे पद प्राप्त करतो. नाना सूर्याचा प्रकाशू लाहे जेवी डोळसू, ते विज्ञानी या सौरसू मोक्षाचा तो. किंवा डोळस माणसाला जसा सूर्यप्रकाशाचा उपभोग होतो त्याचप्रमाणे आत्मज्ञानी माणसासच मोक्षप्राप्तीचा आनंद मिळतो. तरी तया ज्ञाना लागी कवनाया योग्यता अंगी, हे पाहता दे जगी देखिला एको. तरी हे आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी कोणाच्या अंगात पात्रता आहे याचा विचार करून पाहिले असता जगात तोच एक योग्य अधिकारी दिसून येतो. जे पाताळीचे निधान दाविल किरंजन, परी होवावे लोचन पायळाचे. ज्याप्रमाणे भूमीच्या आतमध्ये असलेले द्रव्य डोळ्यात अंजन घालते असता दृष्टीत पडते, परंतु हे अंजन घालण्यासाठी पायाळू माणूस असावे लागतो. तैसे मोक्ष देईल ज्ञान तेथ किर नाही आन, परी तेथे धारेसे मन शुद्ध होवावे. त्याप्रमाणे आत्मज्ञानापासून मोक्ष प्राप्त होतो यात कोणतीही शंका नाही, परंतु तो ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी अंतःकरण पूर्ण शुद्ध करावे लागते. तरी विकृती वाचून काही ज्ञानासी तगनेची नाही, हे विचारुनी ठाई ठेविले द्रवे. वैराग्याशिवाय ज्ञान टिकणार नाही असा विचार करून देवांनी सिद्धांत मांडला आहे. आता विरक्ताची कवन जय उनी मनाचे वरी, हे सर्वज्ञ श्री हरी देखिले असे. आता ही विकृतरूपी कन्या अशा प्रकाराची आहे जी स्वतः येऊन मनाला वरते, हे सर्वज्ञ श्रीहरीनी जाणले आहे. जय विषय रांधिली रस सोय, जो जेवणारा ठाऊकी होय, ते तो ताटची सांडोनी जाय जया परी. अन्नामध्ये विष कालवलेले आहे, जेव्हा भोजन करणाऱ्याला माहीत होते तेव्हा ते वाढलेले अन्नाचे ताट टाकून तो तसाच निघून जातो. तैसी संसाराया समजता जाणी जे तो अनित्यता, ते वैराग्य दवडिता पाठी लागे. त्याप्रमाणे संसारातील सर्व अनित्यता जेव्हा जाणली जाते त्याच वेळी वैराग्य हलवून दिले तरी ते जात नाही, तर आपण होऊन आत्मज्ञानी पुरुषांच्या पाठीमागे लागते.
आता नितत्व या कैसे त्याची वृक्षकार मिशे सांगितली विश्वेशे पंचदशी. आता या संसाराचे अनितत्व कशा प्रकारे आहे त्याचे त्या 15व्या अध्यायात श्रीकृष्णाने वृक्षाची उपमा देऊन वर्णन केले आहे. आता ते तुम्ही ऐका. उपडिले कवतिके झाड येरी मोहरा ठाके, ते वेगे तैसे सुखे तैसे हे नोहे. सहज उन्मळून पडलेले झाड बूड व शेंडाखाली असे तेव्हा असते तेव्हा ते तसे लवकर वाळून जाते. तसे हे संसाररूपी झाड वर मूळ आणि खाली शाखा असे जरी असले तरी ते लवकर सुकून जाणारे नाही, हे मात्र लक्षात ठेवा. याची एके परी रूपकाची आकुसरी सारी तसे वारी संसाराची. याप्रमाणे संसाराविषयी झाडांचे कौशल्याने रूपक करून भगवंतांनी जीवांची जन्म मरण रूपी संसाराची एरझारा संपवलेली आहे. करुणी संसारा वावे स्वरूपी अंतेचा ठावो हुआवो या मध्यायो 15वा. संसाराचे मधत्व सिद्ध करून आत्मस्वरूपामध्ये मीपणा अंतर्भाव व्हावा ह्या 15व्या अध्यायात प्रमुख विषय आहे. आता हेची अवघे ग्रंथगर्भीचे चांगावे उपलवी जेल जीवे आकर्णी जे. आता ग्रंथातील हे सर्व उत्तमोत्तम सिद्धांत विस्ताराने स्पष्ट करून सांगण्यात येतील, तरी तुम्ही श्रोत्यांनी एकाग्र चित्तेने श्रवण करावा असे ज्ञानेश्वर माऊली श्रोत्यांना सांगत आहेत. तरी महानंदू समुद्र जो पूर्ण पौर्णिमेचा चंद्र द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. तरी अनंत आनंदाचा समूह समुद्र पूर्ण पौर्णिमेचा चंद्र व द्वारकेचे राजे भगवान श्रीकृष्ण असे म्हणाले. अगा हे पंडू कुमरा येता स्वरूपाची आघरा करीतसे आडवारा विश्वभासुजो. श्रीकृष्ण म्हणतायत, अरे अर्जुना, आपण आपल्या ब्रह्मस्वरूपाच्या घरी येताना जे ब्रह्मरूपी द्वैत समोरून झपाट्यावरणाऱ्या वाऱ्याप्रमाणे प्रतिबंध करीत असते.
तो हा जगड बरू नोये हेत संसारू, हा जाणी जे मातरू थांबला से. जे वाढव्य विशाल विस्तारलेले जगत आहे यालाच संसार असे म्हणतात. या विवेचनाचा हा संसार नसून सर्व बाजूनी बळावलेला मोठा वृक्ष आहे असे ज्ञानेश्वर असे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. परियेरा रुखा सारिखा तळी मुळे वरी शाखा, तैसा नोहे म्हणून लेखा नयेची कवना. परंतु इतर सर्व सामान्य वृक्ष समान खाली मुळे आणि वर शाखा असलेला हा वृक्ष नाही तर अलौकिक असा वृक्ष आहे, म्हणून त्याचे कोणाला वर्णन करता येत नाही. आगी का कुऱ्हाडी होयर घावा तरी बुडी, तरी हो का फल देवडी वरीची लवाडी. या वृक्षाच्या बुडाशी कुऱ्हाडीने कितीही घाव घातले अथवा मुळाशी अग्नी प्रज्वलित केला तरी हा वृक्ष नाश न पावता वाढतच जातो. तो तुटलिया मुळापासी उकडेल का शाखासी, परी तैसी गोडी कायसी हा सोपा नव्हे. सर्वसामान्य झाडे मुळाशी तोडली असता फांद्यासह उन्मळून पडतात, परंतु तशी या संसार वृक्षाची गोष्ट नाही, कारण हा वृक्ष तोडण्यास सोपा नाही. अर्जुना हे कवतिक सांगता असे अवलौकिक, जे वाडी अधोमुख रुखाय या. हे अर्जुना, ह्या वृक्ष अलौकिक असून त्याचे आश्चर्य असे आहे की याची वाढ खालच्या बाजूला आहे. जैसा भानूची नेने लक्ष्मी झाड तरी फाके, संसार हे भावरुखे झाड तैसे. ज्याप्रमाणे सूर्य आकाशात किती उंच आहे हे सांगता येत नाही, पण सूर्याच्या किरणाचा समुदाय खाली पसरलेला असतो, त्याचप्रमाणे हे संसाररूपी झाड वर मूळ आणि खाली शाखा पसरलेली असल्यामुळे विचित्र आहे.